नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 जून 2025 रोजीचे आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
सिंदखेड राजा. सिंदखेड राजात एकूण आवक 102 क्विंटल, कमीत कमी दर 3700, सर्वाधिक दर 4200, तर सर्वसाधारण दर राहिला 4000. पुढील बाजार समिती अमरावती, एकूण आवक 4050 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वाधिक 4201, तर सर्वसाधारण दर 4100. पुढील बाजार समिती आर्वी. आर्वीमध्ये एकूण आवक 211 क्विंटल, कमीत कमी दर 3500, सर्वाधिक दर 4210, तर सर्वसाधारण दर 4000. पुढील बाजार समिती आहे बार्शी. बार्शीत एकूण आवक 354 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वाधिक दर भेटलाय 4250, तर सर्वसाधारण दर राहिला 4100. पुढील बाजार समिती मलकापूर, एकूण आवक 207 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वाधिक दर भेटलाय 4270, तर सर्वसाधारण दर राहिला 3810. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. माजलगावमध्ये एकूण आवक आली 81 क्विंटल, कमीत कमी दर 4200, सर्वाधिक दर भेटलाय 4276, तर सर्वसाधारण दर राहिला 4251. पुढील बाजार समिती काटोल. काटोलमध्ये एकूण आवक 280 क्विंटल, कमीत कमी दर 3600, सर्वाधिक दर 4280, तर सर्वसाधारण दर 4050. पुढील बाजार समिती आहे लोणार. लोणारमध्ये एकूण आवक आली 892 क्विंटल, कमीत कमी दर 4050, सर्वाधिक दर 4300, तर सर्वसाधारण दर 4175. पुढील बाजार समिती नागपूर, एकूण आवक 212 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4311, तर सर्वसाधारण दर 4183. पुढील बाजार समिती आहे अकोला. अकोलात एकूण आवक आली 1715 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4330, तर सर्वसाधारण दर राहिला 4090. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 3805, सर्वाधिक दर 4330, तर सर्वसाधारण दर 4070. पुढील बाजार समिती हिंगणघाट, एकूण आवक 2038 क्विंटल, कमीत कमी दर 2700 रुपये, सर्वाधिक दर 4345, सर्वसाधारण दर 3400. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. कोपरगावमध्ये एकूण आवक आली आहे 157 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वाधिक दर 4358, तर सर्वसाधारण दर 4201. पुढील बाजार समिती लातूर. लातूरमध्ये एकूण आवक 9060 क्विंटल, कमीत कमी दर 4100, सर्वाधिक दर 4386, तर सर्वसाधारण दर 4250. पुढील बाजार समिती लासलगाव, एकूण आवक 560 क्विंटल, कमीत कमी दर 3500, सर्वाधिक दर 4399, सर्वसाधारण दर 4311. पुढील बाजार समिती आहे जालना. जालनामध्ये एकूण आवक आली आहे 1632 क्विंटल, कमीत कमी दर 3200, सर्वाधिक दर 4500 तर सर्वसाधारण दर 4150. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे, एकूण आवक 2080 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वाधिक दर 4555 तर सर्वसाधारण दर 4200. पुढील आणि शेवटची बाजार समिती चिखली, एकूण आवक आली 435 क्विंटल, कमीत कमी दर 3850, सर्वसाधारण दर 4300 तर सर्वाधिक दर 4800. आजचा हा सर्वाधिक दर आहे 4800.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.